आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तुम्ही इथं यायला पाहिजे नव्हतं.
या तालुक्याचे लोकप्रिय नेतृत्व माननीय Vijaysinh Pandit साहेब यांचा एकेरी उल्लेख केला. यांना त्यांनी त्या ठिकाणी शिवीगाळ देखील केली.
ओबीसी नेते Laxman Hake आज Georai मध्ये आले होते. Georai च्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये Vijaysinh Pandit आणि हाके यांच्या कार्यकर्त्यांमध्ये काही बाचाबाची झाली आणि दगडफेकीची घटना घडली. मात्र प्रत्यक्षदर्शी जे लोक होते, जे कार्यकर्ते होते माझ्यासोबत आहेत, काय घडलं होतं सर नेमकं तिथं प्रत्यक्षात काय घडलं होतं?
सुरुवातीला एकतर मुळात हाके साहेबांना परवानगी द्यायला नव्हती पाहिजे Georai त येण्यासाठी. ही पोलीस प्रशासनाची खरी तरी जबाबदारी होती, परंतु परंतु एवढं म्हणजे Georai मध्ये वातावरण ताणतणावाचं असताना हाके साहेब Georai मध्ये आले आणि चौकामध्ये उभा राहून त्यांनी थोडीफार चर्चा झाल्यानंतर सुरुवातीला त्यांचे काही कार्यकर्ते असतील त्यांच्याकडून थोडी चप्पल बूट फेकून मारण्याचा प्रयत्न झाला आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून खाली खालून कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर थोडेफार चप्पल बूट मारण्याचा प्रयत्न झालेला आहे.
कसं बघताय तुम्ही संपूर्ण घटनेकडे?
नाही, आता याच्यामध्ये बघण्यासारखं म्हणजे काय आहे, खरं तर ह्या गोष्टी अशा म्हणजे प्रसंगी घडायलाच नाही पाहिजेत. आता Georai तालुक्यामध्ये शिवक्षेत्र परिवाराच्या संदर्भात जर बोलायचं म्हणलं तर सर्व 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 जाती धर्माला सामावून घेऊन शिवक्षेत्र परिवार आज Georai तालुक्यामध्ये राजकारण करत आहेत. सर्व समाजाला त्यांनी आज प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी सत्तेमध्ये त्यांना वेगवेगळ्या समाजाला वाटा दिलेला आहे.
काय काय सांगाल, आज घटना घडली, दगडफेक झाली, आक्रोश पाहायला मिळाला, Vijaysinh पंडितांवरती गंभीर आरोप करतायत ते.
मला तुमच्या माध्यमातून एवढंच म्हणायचं ते हाके साहेबांना का तुम्ही इथं यायला पाहिजे नव्हतं. आणि राहिला प्रश्न Vijaysinh Pandit साहेबांचं, ते शिवछत्र परिवार आणि Vijaysinh Pandit अहोरात्र प्रत्येक समाजासाठी ते चोवीस घंटे काम करत आहेत. मी एक मुस्लिम समाजाचा एक युवक आहे, एक मुस्लिम समाजाचं म्हणून म्हणतोय. अहो कुणाचं आंदोलन असू द्या, Vijaysinh Pandit साहेब अहोरात्र लोकांच्या याच्यासाठी ते रस्त्यावर उतरतात. त्यांच्या समाजाचं आंदोलन असला एखादा जर त्यांनी बॅनर लावला तर त्याच्यावरून एवढा आऊचा भाऊ करायची काय गरजच नव्हती. मला काय वाटतं
घडलं कशामुळे सगळं हे? राडा कशामुळे झाला?
ते Georai ते Georai त आले आणि खरं म्हणलं तर प्रशासनाने त्यांना येऊनच द्यायचं नव्हतं इथं, कारण की असं काही त्यांच्याकडून असं काही नव्हतं, त्यांनी येऊनच द्यायला नाही पाहिजे होतं. ते इथं आले, कुठे येऊन इथं दंड दंड ढोपकला, कुठं असे काही त्यांनी गोष्टी केलेत म्हणून.
काठ्या वगैरे होत्या हातामध्ये, काठ्या वगैरे दिसल्या त्यांच्या हातामध्ये, कार्यकर्त्यांच्या हातामध्ये काठ्या होत्या गाडीवर बसलेले.
यामध्ये साम माध्यमाचे मी धन्यवाद व्यक्त करतो की या ठिकाणी हाके साहेब आले, संविधानाने त्यांना अधिकार दिलेला होता या ठिकाणी येण्याचा. त्या बाबतीत आम्ही काही त्यांना म्हणू शकत नाहीत की इथं का आले किंवा का नाही आले म्हणून. पण ज्या टायमाला आम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शनी असताना हाके साहेब या ठिकाणी उतरले, त्यांनी या तालुक्याचे लोकप्रिय नेतृत्व माननीय Vijaysinh Pandit साहेब यांचा एकेरी उल्लेख केला.
यांना त्यांनी त्या ठिकाणी शिवीगाळ देखील केली. तरी आम्ही सगळे समाज बांधव, त्यात ओबीसी होते, मुस्लिम बांधव होते, दलित बांधव होते, मातंग समाजाचे आमचे बहुसंख्य मित्र त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांना कुणीही प्रतिकार केलेला नाही. त्याच्यानंतर त्यांच्या सोबत असलेले जालना जिल्ह्यातील बळीराम खटके नावाचे माणूस यांनी दांडकं काढलं आणि ते म्हणले या दांडक्याने आम्ही या आमदाराला नीट करणार. मग त्याच्या प्रतिकाराच्या नंतर त्यांनी
दांडक्याची भाषा बोलली होती, काल देखील लक्ष्मण हाके सभेत बोलले होते.
दांडक्याची भाषा लक्ष्मण हाके बोलले, पण आज ज्या काल ते प्रतिकारात्मक बोलले ना, आज स्वतः दांडकं घेऊन जर एक दुसऱ्या जिल्ह्यातला माणूस येऊन आमदाराला जर म्हणून तुम्ही ह्या दांडक्याने मारणार, तर कार्यकर्त्यांनी समजा जा फक्त घोषणा दिल्या समर्थनार्थ की त्यांना विरोधाला हाकेला विरोध केला नाही किंवा हाकेच्या एकेरी उल्लेख कुणी केलेला नाही, काही नाही, हाकेच्या सोबत जे असणारे लोक आहेत त्यांनी दगडफेक केलेली आहे.
त्यांचं त्यांचं म्हणणं असं आहे की जे की Vijaysinh Pandit आहे ते संवैधानिक पदावर बसलेले आहेत, त्यांनी दोनही समाजाला न्याय दिला पाहिजे.
नाही, Vijaysinh Pandit साहेब संविधानावर बसलेले हे नक्की आहे, पण संविधानावर बसल्याच्या नंतर त्यांनी आतापर्यंत धनगर समाजालाही तितकंच न्याय दिलेला आहे. ओबीसी समाजामध्ये जे काही मायक्रो ओबीसी असतील किंवा मोठ्या प्रमाणातले असतील, बंजारा समाजाचे असतील, प्रत्येक घटकाला सोसायटीच्या माध्यमातून म्हणा, ग्रामपंचायतच्या माध्यमातून म्हणा, कारखान्याच्या माध्यमातून म्हणा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, प्रत्येक ठिकाणी त्यांना न्याय देण्याचं काम हे शिवछत्र परिवारानं केलेलं आहे. शिवछत्र परिवारानं आतापर्यंत अठरा पगड जातींना सोबत घेऊन हे केलेलं आहे. तुम्ही तालुक्यात प्रत्येक ठिकाणी जाऊन बघा, त्यांना ओबीसीचा एकही माणूस सापडणार नाही की त्यांनी आमचं नुकसान केलेलं आहे किंवा काही केलेलं आहे म्हणून. जाणीवपूर्वक हाके साहेबांनी हे टार्गेट केलेलं आहे. संदीप क्षीरसागर ओबीसीचा असताना मनोज जरांगे पाटलाचं बॅनर लावतात, त्या ठिकाणी यांचा आक्षेप नाहीये. फक्त जरांगे पाटलांचं बॅनर विजयसिंह पंडितांनीच का लावलं, हा त्यांना कुठंतरी बहु करायचा आहे आणि त्यांना माहिती आहे की बाकीच्यांना कुठं काही बोललं तरी काही होणार नाही, कारण हे विजयसिंह पंडितांना मानणारा वर्ग आहे, हा स्वाभिमानी नेतृत्व आहे आणि आमच्या नेत्यावर जर असा आक्षेपार्ह जर कुणी जर काही बोलत असेल तर कार्यकर्ता म्हणून कुणीही शांत बसणार नाही.
काय सांगाल आजच्या घटनेकडे कसं बघताय तुम्ही?
आजच्या घटनेकडे म्हणजे आमच्या Georai तालुक्यात येऊन एखादा व्यक्ती दंड थोपटत असेल तर आम्ही विजयराजेचे कार्यकर्ते होतो, आम्ही काय हातात बांगड्या नाही भरलेल्या, तरी आम्हाला राजेने आदेश दिले की काही करू नका म्हणून, पण परत तो येऊन इथे येऊन आम्हाला आमच्या नेत्याला शिवीगाळ वगैरे करत होता. त्याच्या प्रतिवर तर थोडंफार आम्ही चपला वगैरे फेकण्यात आल्या, ज्यांच्याकडून फेकण्यात आल्या.
त्यांना चप्पल फेकून मारली,
हा, त्यांनी स्वतः आधी आमच्या आमच्यावर चपला फेकल्यात.
पोलीस होते तिथे, पोलिसांनी बघायची भूमिका घेतली वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के बघायची बुगे घेतली आणि पोलिसांनी आधी एक तर त्यांना येऊनच द्यायला नव्हतं पाहिजे. आल्यानंतर त्यांनी जे दंड थोप केलं हे केलं, त्याच्यानंतर आम्ही प्रत्युत्तर दिलेले.
या या घटनेमध्ये माझं एकच म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये हे जातीय तेढ निर्माण करण्याचं काम हाके साहेब करत आहेत.
कसं बघताय? हा,
प्रशासनाने योग्य ती त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे, योग्य तो गुन्हा त्यांच्यावर नोंदवायला पाहिजे आणि या बीड जिल्ह्यामध्ये हे जातीय ध्रुवीकरण जे काही हाके साहेबाकडून होतंय ते कुठेतरी थांबवला पाहिजे आणि बीड जिल्ह्यातला त्यांचा जो काही प्रवेश आहे त्यांनी कुठेतरी थांबवला पाहिजे प्रशासनाने.
पोलिसांनी तिथे बघायची भूमिका घेतली, कारण जी गाडी होती लक्ष्मण हाके यांची त्याच्यावर काही लोक बसले होते आणि हातामध्ये दंडुके होते, बघत होते पोलीस तिथे नुसते.
हो, पोलिसांनी तिथं नुसतं बघ्याची भूमिका घेतलेली तिथं. जर पोलिसांनी त्यांना जर सुरुवातीलाच अडवण्याचा प्रयत्न केला असता तर हे प्रकरण घडलंच नसतं. पण ज्यावेळेस ते गाड्यामधून काठ्या घेऊन येतात तर त्यांचा निश्चितच काहीतरी म्हणजे जो येण्याचा जो उद्देश आहे तो नक्कीच कुठेतरी दंगल घडवण्याचा असणार असणार असा असावा असा म्हणजे त्या क्षणी पाहण्या पाहता क्षणी दिसतंय आणि त्यांनी सुरुवातच तिकडून झालेली आहे, नंतरच इकडून खाली कार्यकर्त्यांनी सुरुवात केली.
त्यांचं म्हणणं असं आहे की Vijaysinh Pandit यांनी दोन्ही समाजाला न्याय दिला पाहिजे. ज्या पद्धतीने तुम्ही बॅनर लावताय त्या पद्धतीने तुम्ही आमचा देखील म्हणजे स्पष्ट भूमिका घ्या, एक तर ओबीसी सोबतची भूमिका स्पष्ट घ्या किंवा मग मराठा सोबतची स्पष्ट भूमिका घ्या.
आता कसं असतं, लोकप्रतिनिधी म्हणल्यानंतर त्यांना कुठल्याही एका समाजाची स्पष्ट भूमिका घेता येत नसते, ते सर्व समाजालाच न्याय देण्याचा प्रयत्न करत असतात. आणि हा त्यांनी जर बॅनर लावले असेल तर ते साहजिकच काही अर्थ म्हणजे ते जर एखाद्या समाजाला जर प्रतिसाद देत असेल, त्या समाजाला जर तुम्ही ते हे करत असाल तर त्याला काही वावगं काही नाहीये. तर त्याचं एवढं काही म्हणजे त्यांनी एवढं हे त्याचा औचभोग करायचा विषय नव्हता.
काय सांगाल तुम्ही, आज Georai मध्ये राडा झाला, सगळ्या महाराष्ट्राने बघितलेला आहे, कोणी चपला फेकल्या, कोणी दगडे फेकले, असे घडलं इथं.
मी एक ओबीसी समाजाचा आहे, मी वंजारी समाजाचा आहे. माझं नाव संतोष आंधळे आहे. शिवजी हाके Georai मध्ये येऊन जी दादागिरीची भाषा वापरायला लागला, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायला लागला. शिवछत्र परिवाराने आत्तापर्यंत कधीच जातीवाद केलेला नाही आणि त्यांच्या विरोधात बोलायला लागलो. अरे आम्हाला इथं राहायचंय, तू कोण कुत्रे आहे, तुला प- विजयसिंह पंडितला तू काय दांडा दाखवतो, तुला मीच दाखवतोय संतोष आंधळे. तुला जर उद्याच्याला ये पुन्हा Georai तुला नाही काळं फासलं तर वंजाऱ्याची आवलत नाही.
तुम्ही Vijaysinh पंडित यांसोबत ओबीसी म्हणून तुम्ही
हां, ओबीसी ओबीसी म्हणून.
मला या तुमच्या माध्यमातून एवढंच म्हणायचं आहे, इथं ओपन आणि ओबीसीचा वादच नाही. आदरणीय शिवछत्र परिवार जे आहे हे सगळ्याला घेऊन चाला, अठरा पकड जातीला घेऊन चालणारा हा परिवार आहे. आणि राहिला प्रश्न आजचा, तर आजच्या आंदोलनामध्ये सगळ्यात जास्त धनगर समाज सगळ्यात पुढे होते आणि धनगर समाजनी त्याला नाकारलेलं आहे. हे तुमच्या माध्यमातून एवढं म्हणायचं आहे.
नक्कीच आज बीडच्या Georai मध्ये राडा झाला, कोणी चपला फेकून आणल्या, कोणी दगड फेकून आणले, दोनही गट आमने सामने आले होते. एकीकडे लक्ष्मण हाके यांच्या गाडीवरती काही समर्थक बसले होते, त्यांच्या हातामध्ये दंडुके होते, तर दुसरीकडे Vijaysinh Pandit यांच्या समर्थकांकडून देखील काही राडा झाल्याचं ठिकाणी पाहायला मिळालं. मात्र यांचं असं म्हणणं आहे की आम्ही कुठलाही वाद केला नाही, लक्ष्मण हाके यांनी Georai मध्ये येऊन दंड ठोपटले आणि आम्ही त्यांना एक प्रत्युत्तर दिलेलं आहे. कुठल्याही पद्धतीचं पोलिसांनी या ठिकाणी बघायची भूमिका घेतली तर देखील यांनी स्पष्ट आरोप केलेला आहे. नक्कीच उद्या काय घडतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार. त्याचबरोबर इथला ओबीसी समाज, धनगर समाज हा Vijaysinh Pandit यांच्यासोबत असल्याचं यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. साम टीव्हीसाठी योगेश काशीद, बीड.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.